मंडळी तुम्ही बघू शकता पुढे पवना लेक आणि आम्ही या ठिकाणी आता मस्त खिचडी बनवणार आहेत. तर मी तुम्हाला दाखवतो सर्व. इथं आम्ही छोटा गॅस आणलेला आहे आणि इकडे सगळी तयारी चालू आहे खिचडी बनवण्याची. मंडळी इथला तुम्ही व्ह्यू बघू शकता, समोर पवना लेक.
अद्रक लसूण अद्रक लसूण
हा, ती घ्यायची लाल चांगलं हे. पाण्याची बॉटल कुठे? झालं. जर असं डांबरीने केलं असतं ना, गॅस डबल मुंडकं धरलं असतं.
हळद टाकली
हा का?
हा
परेशान करतो.
मंडळी बघू शकता तुम्ही, एक नंबर खिचडी झालेली दिसते. खिचडी बनवली वहिनींनी, बघू शकता तुम्ही. तर खूपच भारी वाटते, वास तर खूप भारी येतोय. आता चला आता आपण खाऊया.
खाल्लं पाहिजे.